आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
शास्त्रीय संगीत ही क्षेत्रातील साधक व रसिकांनी जीवापाड जपलेली कला आहे. संगीताच्या भवितव्याबद्दल शंका व्यक्त करणाऱ्यांनी नांदेड येथील महोत्सवाचा अनुभव घेतल्यास त्यांच्या मनातील शंका दूर होईल. शास्त्रीय संगीत चिरंतन व चिरंजीवी असल्याचे प्रतिपादन खासदार अशोकराव चव्हाण यांनी केले. संगीत शंकर दरबारच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. संगीत शंकर दरबार संगीत संमेलनाचे उद्घाटन ज्येष्ठ गायिका अश्विनी भिडे देशपांडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. या प्रसंगी खासदार अशोकराव चव्हाण बोलत होते. प्रारंभी स्वर्गीय शंकरराव चव्हाण व कुसुमताई चव्हाण यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, आमदार मोहन अण्णा हंबर्डे, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, आयुक्त डॉक्टर महेश डोईफोडे, माजी आमदार अविनाश घाटे, गायक संजय जोशी यांची उपस्थिती होती. प्रारंभी प्रास्ताविकात संजय जोशी यांनी महोत्सव संयोजनामागील पार्श्वभूमी सांगितली. त्यानंतर 2014चा संगीत बहारदार घ्या वतीने दिला जाणारा जीवनगौरव पुरस्काराचे नांदेडचे ज्येष्ठ गायक श्याम गुंजकर यांना खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, मानपत्र व 21,000 रुपये असे पुरस्काराचे स्वरूप होते.